बाजरीच्या भाकरी खात असाल तर आवर्जून हा व्हिडिओ पहा. बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, महाराष्ट्रात तांदूळ, ज्वारी, नाचणी, बाजरी अशा अनेक धान्याच्या भाकऱ्या केल्या जातात. पण महाराष्ट्रामध्ये बाजरीचे पीक मोठ्या प्रमाणात येते. ग्रामीण भागामध्ये बाजरीची भाकरी मोठ्या प्रमाणात खाल्ली जाते. खरं तर बाजरी खाण्याचे फायदे अनेक आहेत. यामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस सारखे अनेक पोषक घटक असतात. केवळ महाराष्ट्रीयनच नाही तर भारतामध्ये अनेक ठिकाणी बाजरीची भाकरी अगदी चवीने खाल्ली जाते. विशेषतः म्हाताऱ्या व्यक्तींसाठी बाजरीची भाकरी ही अधिक शक्तिवर्धक आणि पोषक समजण्यात येते. बाजरी ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या आणि वयोवृद्धापर्यंत सर्वांसाठी पौष्टिक ठरते. मित्रांनो, बाजरीच्या नियमित सेवनामुळे शरीरावर खूपच चांगला परिणाम होतो. शरीराचे हाडे मजबूत होतात तर हृदयही निरोगी राहते. सर्दींचाही त्रास होत नाही. इतकंच नाही तर अगदी कोरोनावरही बाजरी उपयुक्त ठरते, कारण बाजरीची भाकर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात बाजरीचे पीक तसेच त्याचा मोठ्या प्रमाणात वापर होत असतो, कारण बाजरी ही आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त मानली जाते. त्यामुळे आजही ग्रामीण भागात बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात खाल्ल्या जातात, कारण बाजरीमध्ये मोठ्या प्रमाणात फॉस्फरस, प्रथिने, फायबर तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम सारखे अनेक पोषक घटक असल्याने खास करून या बाजरीच्या भाकरी थंडीच्या दिवसात आपल्याला खाल्ल्या पाहिजेत. मित्रांनो, बाजरीची भाकरी खाण्याचे बरेच फायदे आहेत. बाजरीमध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता असल्यामुळे बाजरी हिवाळ्यात आपले शरीर उबदार ठेवण्यास मदत करते. त्यामुळे आपल्याला थंडीच्या दिवसात जास्त प्रमाणात बाजरीचे सेवन केले पाहिजे. याशिवाय बाजरी आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी किंवा नियंत्रित करण्यासाठी सुद्धा मदत करू शकते किंवा हृदयाशी संबंधित आजार होण्याचा धोका कमी होतो. तसेच बाजरीमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम जास्त प्रमाणात असल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास असल्यास आपण नियमित बाजरीच्या भाकरी खाल्ल्याने हा त्रास कमी होऊ शकतो, कारण बाजरीमध्ये मुबलक प्रमाणात फायबर असल्यामुळे बाजरीचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता होत नाही. याशिवाय सध्याच्या जीवनात स्नॅक्स व फास्ट फूड पदार्थ जास्त खाण्यात येतात, यामुळे लठ्ठपणा वाढत चाललेला आहे. जर अशा वेळी बाजरीची भाकर खाल्ली तर आपला लठ्ठपणा दूर होऊ शकतो आणि चरबीही कमी होते. मित्रांनो, बाजरी ही पचनक्रियेस अगदी हलकी असते, ज्याने पचनक्रिया व्यवस्थित होते. पचनक्रिया व्यवस्थित झाल्यास ॲसिडिटी, जळजळ असे प्रकार होत नाहीत. बाजरी वजन नियंत्रित करण्यास मदत करते. तसेच हिवाळ्याच्या दिवसात बाजरीचे सेवन केल्यास आपले शरीर उबदार राहण्यास मदत मिळते. त्यामुळे थंडीच्या दिवसात बाजरीचे नक्कीच सेवन केले पाहिजे. मित्रांनो, याशिवाय बाजरीत चपातीपेक्षा कमी कॅलरीज असल्यानं वजन वाढत नाही. तसंच बाजरीत उष्णतेचं प्रमाण जास्त असल्यानं शरीरात ऊर्जा निर्माण होते, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते. तसेच बाजरीच्या भाकरी या पचनास हलक्या असतात, कारण या बाजरीत तंतुमय घटक अधिक प्रमाणात असतात, ज्यामुळे पचनक्रियेस मदत होते. मित्रांनो, याशिवाय आपण बाजरीच्या भाकरी तीळ घालूनही बनवू शकतो, कारण तीळ घातलेल्या बाजरीच्या भाकरी खाल्ल्याने एकदा जेवल्यावर परत परत भूक लागत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओतून तुम्हाला समजलंच असेल की बाजरीची भाकरी खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. मित्रांनो, हे बाजरीचे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.